shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याला 5 ऑगस्टपासून सुरुवात झाली आहे. या महिन्यापासून सण उत्सवाला सुरुवात होते. याशिवाय श्रावणात भगवान शंकराची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या काळामध्ये बरेच जण उपवास करण्यासोबतच भक्ती करण्यामध्ये सुद्धा तल्लीन होतात. शनिवारचा दिवस हिंदू धर्मात न्यायाची देवता शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेव भगवान शंकरांचे भक्त आहे. यामुळे श्रावणातील shanivar सुद्धा अत्यंत खास असतो. अशातच श्रावणातील आज पहिला shanivar आहे आणि या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने राहू केतू संबंधित सर्व समस्यांपासून दूर होण्यासाठी आपल्याला मदत होते. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये या शनिवारच्या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर आपल्याला आज संध्याकाळी घरामध्ये ह्या २ वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्याने घरातली इडापिडा, रोजची भांडणे, नवरा मुलं न ऐकणे, शत्रुत्रास, करणी बाधा, अडचणी, नकारात्मकता, पितृदोष नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज शनिवारी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी 6 ते 7:30 या टायमिंगमध्येच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी करायचा आहे. फक्त पहिल्याच शनिवारी नाही तर प्रत्येक शनिवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला पहिल्या शनिवारी काही अडचण असेल, काही सुतक असेल किंवा इतर कुठलं कारण असेल आणि तुम्ही हा उपाय करू शकले नाही तर तुम्ही पुढच्या शनिवारी सुद्धा हा उपाय करू शकता. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्या श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. जसे की आपल्या घरामध्ये जर रोज भांडणं होत असेल, मग ही भांडणं आईची मुलांची असेल किंवा नवरा बायकोंची असेल, सतत कटकटी वाद होत असेल तर यासारख्या समस्या 100% दूर होतील. तसेच घरामध्ये जर नवरा ऐकत नसेल, मुलांना चांगल्या गोष्टी सांगितल्या असेल तर ते मुलं ऐकत नसेल किंवा आपला पती जर चांगल्या गोष्टी करत नसेल, त्याला चांगल्या गोष्टी समजत नसेल तर हा उपाय केल्याने आपल्या पतीला योग्य मार्ग मिळतो, पतीची सुद्धा प्रगती व्हायला सुरुवात होते. मुलं जर काही हट्टीपणा करत असेल किंवा मुलं काही वाईट गोष्टी करत असेल तर यासारख्या समस्यासुद्धा या उपायाने दूर होतात. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल आणि त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, त्या शत्रूमुळे तुमचं कुठलंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, तुमच्या जीवनामध्ये सतत त्या व्यक्तीमुळे अडचण येत असेल तर शत्रुबाधा, शत्रू त्रास दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच तुमच्या घराला कोणी दोष लावलेला असेल, काही नकारात्मकता असेल आणि यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. तुम्ही करून पहा. पहिल्या शनिवारी जर तुम्ही हा उपाय जर केला तर नक्कीच पुढच्या शनिवार येईपर्यंत तुमच्या घरामधल्या बऱ्याच अडचणी ज्या आहेत तर त्या कमी झालेल्या असतील. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू लागणार आहे ती म्हणजे कडुलिंबाच्या काड्या. तर कडुलिंब म्हणजे कोणता? जेव्हा गुढीपाडवा हा सण आपण साजरा करतो आणि तेव्हा त्या गुढीला आपण कडुलिंबाच्या पानांचा एक डगळा लावत असतो, तर त्याच लिंबाच्या काड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. फक्त या काड्या घेताना तुम्हाला वाळलेल्या घ्यायच्या आहेत, ओल्या घ्यायच्या नाही. किंवा तुम्ही अगदी वाळलेली पानं जी असतात ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अगदी थोड्याशा घ्यायच्या आहेत, जास्त घेण्याची गरज नाही. यानंतर ना आपल्याला एक चमचाभर काळे तीळ लागणार आहेत. बघा, शनिवारच्या दिवशी काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. जर आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनीचा प्रभाव असेल तर काळे तीळ दान केले जातात. काळे तीळ हे शनीला आणि मारुतीला सुद्धा अर्पण केले जातात. यामुळे जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात. म्हणून अगदी एक चमचाभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला या कडुलिंबाच्या काड्या, चमचाभर काळे तीळ आणि 5 कापराच्या वड्या. आता हा जर कापूर तुम्हाला भीमसेनी घेता आला ना तर आवर्जून घ्या. नेहमी घरामध्ये इतर कापूर वापरण्यापेक्षा भीमसेनी कापूर वापरा. भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या बनवलेला असतो, त्यामध्ये कुठलेही प्लास्टिक, केमिकल नसतं आणि हा कापूर घरात जाळल्याने घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते, परंतु सोबतच घरामध्ये काही सूक्ष्म रूपात असणारे जीवजंतू जे आहेत तर ते देखील नष्ट होतात. म्हणून घरामध्ये जास्तीत जास्त तुम्ही भीमसेनी कापूर वापरण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्याकडे नसेल भीमसेनी कापूर, जो कापूर आहे तर तो कापूर तुम्ही घेऊ शकता. आता आपण जे भांडं घेतलेलं आहे तर त्या भांड्यामध्ये तुम्हाला या तीनही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत.
तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मातीची एखादी मोठी पंती असेल तर तीही तुम्ही घेऊ शकता किंवा स्टीलचं एखादं भांडंसुद्धा तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. आता ह्या सगळ्या वस्तू आपल्याला आपल्या देवघरासमोर घेऊन जायच्या आहेत. सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. या सगळ्या वस्तू आपल्या एका भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत आणि प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर अगदी 2 ते 3 थेंब तुम्हाला तूपसुद्धा त्यावरती टाकायचं आहे. नसेल तुमच्याकडे तूप तर काही हरकत नाही, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता याचा धूर जो आहे ना तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे आणि हा धूर फिरवत असताना एका अतिशय प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, तो म्हणजे ओम श शनिश्चराय नमः. तर या प्रभावी मंत्राचा जप करत हे भांडं तुम्हाला संपूर्ण घरामध्ये याचा धूर जो आहे तर तो फिरवायचा आहे आणि पुन्हा भांडं हे तुम्हाला देवघरासमोर नेऊन ठेवायचं आहे. भांडं शांत झालंय की त्यामध्ये जर काही अर्ध्या वस्तू राहिल्या असेल तर त्या वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकतात किंवा एखादं मोठं झाड असेल तर त्याखाली तुम्हाला नेऊन टाकायचे आहेत. प्रत्येक शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. चुकून एखाद्या शनिवार तुम्हाला शक्य झालं नाही, तुम्ही नाही केला तरी चालेल, परंतु श्रावणातील शनिवारी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. हा उपाय केल्याने घरातील सर्व अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर श्रावणातील शनिवारी बैलाला गूळ आणि चणे जे आहेत तर ते खायला दिले जातात. जर तुम्ही श्रावणातील शनिवारी बैलाला जर गूळ आणि चणे खायला दिले तर यामुळे भगवान महादेव प्रसन्न तर होतातच, परंतु शनिदेवाचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद जे आहेत तर ते मिळत असतात आणि याशिवाय राहू केतूचा प्रभाव सुद्धा कमी होतो. असं मानलं जातं की जर तुम्ही शनीला प्रसन्न ठेवलं तर आपोआप राहू केतू स्वतःहून शांत होत असतो आणि भगवान महादेवाला बघा शनिदेवाची सेवा जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला श्रावणातील शनिवारी जर कुठे बैल दिसला तर त्याला नक्कीच ही वस्तू तुम्ही खाऊ घाला. आणि जर तुम्हाला बैल हा भेटला नाही, सध्या बैल शक्यतो कुणी आता पाळत नाही, त्यामुळे बैल भेटणं हे खूप मोठी गोष्ट आहे. जर तुम्हाला नाही दिसला कुठे किंवा नाही भेटला तर अशावेळी तुम्ही श्रावणातील कुठल्याही शनिवारी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन मंदिराच्या बाहेर नंदी देवता असतात तर त्यांच्यासमोर तुम्हाला गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि त्या नंदी देवतेच्या आपल्याला डाव्या कानामध्ये इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की जर आपण श्रावणातले शनिवारी हा उपाय केला तर आपली मनोकामना ही 100% पूर्ण होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.